सिंधुदुर्गामध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि कणकवली आचरा रस्ता पुन्हा एकदा बंद करण्यात आलाय. प्रमुख नद्यांच्या पाणी पातळ्यांमध्ये वाढ झाली आहे, झपाट्यानं वाढ होती आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्गामधील 8 ते 10 गावांचा संपर्क सुद्धा तुटल्याची माहिती. ही दृश्य जर आपण पाहत असू तर जवळजवळ कमरेच्या इथपर्यंत पाणी लागलेलं आहे, कमरेच्या भागापर्यंत, आणि तिथून हे प्रवासी, हे नागरिक वाट काढताना पाहायला मिळत आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याच पावसामुळे आता जनजीवन विस्कळीत होताना दिसत आहे. आपल्याला आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या कणकवली आचरा महामार्गावरील वरवडे ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे आपण जर पाहिलं तर सध्या एकंदरीत दिसत आहे की हा रस्ता जो आहे तो बंद झालेला आहे. त्यामुळे या आचराकडे जाणारे 8 ते 10 गावांचा आहे तो सध्या संपर्क तुटलेला आहे, पण पर्यायी वाहतूक अन्य रस्त्यावरून वळवण्यात आलेली आहे. पण आपण सध्या पाहिलेलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या मुसळधार पाऊस झाल्यामुळे ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे शासनाने. आपण पाहिलं तर शाळांना देखील सुट्टी जाहीर केलेली आहे. तशाच पद्धतीने सर्वाधिक पाऊस आहे तो वैभववाडी तालुक्यामध्ये झालेला आहे आणि त्यानंतर त्याच्या खालोखाल कणकवली तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे नदी नाल्यांना पाणी आलेलं आहे. पाणी नद्या ओसंडून बनत आहेत. आपण पाहिलं की ही जी गड नदी आहे ती गड नदीचं पाणी आता पात्राबाहेर येऊन या आचरा महामार्गावर वरवडे येथे ठिकाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झालेली आहे. 8 ते 10 गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. असं एकंदरीत परिस्थिती आहे आणि जर अशीच परिस्थिती जर म्हणजे राहिली, पुढे राहिली तर आणि मोठ्या प्रमाणात पूरजन्य परिस्थिती निर्माण सिंधुदुर्गात होऊ शकते. त्यामुळे सध्याची परिस्थिती पाहिलं तर आपण प्रशासनाने खबरदारीच्या सूचना घेतल्या आहेत. समुद्रकिनारी देखील सध्या जे लाटा येत आहेत त्यामुळे उंच लाटांची शक्यता आहे, त्यामुळे खबरदारीच्या सूचना सध्या प्रशासनाने दिलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी घरातच राहावं आणि आपली काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.